आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
जुनी पेन्शन लागू करा व इतर मागण्यांसाठी सांगली जिल्ह्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी बेमुदत संप सुरू केला आहे. राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळेला जुनी पेन्शन लागू करा, कंत्राटीकरण रद्द करा, सर्व विभागातील रिक्त पदे सरळ रेषेत तात्काळ सेवेत भरा, अनुकंपा तत्वावरील नियुक्ती विनाट करा, यासह विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केला आहे. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध विभागातील कर्मचारी एकत्र येऊन आंदोलन सुरू केले आहे. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. या आंदोलनात DG Mulani, HS Suryavanshi, JK Mahadik, PN Kale यांच्यासह मोठ्या प्रमाणात कर्मचारी उपस्थित होते.
राज्य सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीनं पुन्हा एकदा आजपासून राज्यव्यापी बेमुदत संप करण्यात आलेला आहे. वास्तविक राज्य सरकारनं आम्ही जुनी पेन्शन द्यायला तयार आहोत, सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा देण्याइतपत पेन्शन आम्ही तुम्हाला देऊ, अशा पद्धतीची मागणी आमची मार्चमध्ये झालेल्या संपाच्या वेळी सरकारनं मान्य केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं, पण 3 महिन्याच्या मुदतीनंतर पुन्हा एकदा समितीला मुदतवाढ दिली आणि आता 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, तरीसुद्धा सरकार पेन्शनच्या बाबतीमधला निर्णय देत नाही. त्यामुळं समस्त कर्मचारी शिक्षकांमध्ये फार मोठा असंतोष आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी आज राज्यव्यापी संपामध्ये 17 लाख कर्मचारी आणि जिल्ह्यातले 25,000 कर्मचारी सहभागी झालेत. वास्तविक या सरकारनं आम्हाला जो समितीचा अहवाल प्राप्त झालेला आहे तो ताबडतोब जाहीर केला तर आम्हाला संप करण्याची आवड नाही, आम्ही कुठल्याही सेवा बाधित करायचं आमची इच्छा नाही, असं आमची फक्त मागणी सरकारनं मान्य करावी. आम्ही लगेच मागं घ्यायला तयार आहोत, पण पेन्शनच्या मागणीशिवाय माघार नाही, पेन्शनची मागणी मान्यच झाली पाहिजे अशी समस्त कर्मचाऱ्यांची जिव्हाळ्याची मागणी आहे. आजच्या या संपामध्ये राज्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करणारे आमचे अत्यावश्यक सेवेतले नर्सेस भगिनी, त्याचबरोबर कर्मचारी सगळे सहभागी झालेले आहेत. काल रात्री 12 वाजल्यापासून हा संप चालू झालेला आहे. वास्तविक या संपामध्ये रुग्णसेवा विस्कळीत होणार आहे, याची सरकारनं दखल घ्यावी आणि आमची जी जिव्हाळ्याची मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी. आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जी पुन्हा वेळ मागितलेली आहे ती आम्हाला कदापि मान्य नाही. आम्ही जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही.
आज सर्व राज्यातील 17 लाख कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सहभागी होण्याचं कारण की आम्हाला पहिल्यांदा त्यांनी 3 महिन्याची मुदत मागितली, 6 महिने झाले, 7 महिने झाले, तरी कुठलाही निर्णय दिला नाही. तो असंतोष व्यक्त करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी हा संप पुन्हा पुकारलेला आहे. आणि या संपामध्ये सर्व संघटना, सर्व कार्यालयातील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. जास्तीत जास्त महिला आणि सर्व झाले आहेत. यासाठी मी आपल्याला एकच सांगतो, बरोबर आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो की हा संप जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही किंवा GR प्रदर्शित करत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहणार, एवढं मी आपल्याला सांगतो.